बातमीपत्र सविस्तर पाहूया. एक मोठी बातमी वाशिममधून. वाशिममध्ये सिलेंडर स्फोटामध्ये सात वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. आजी आणि नातू आगीच्या विळख्यामध्ये पाहायला मिळाले. आजीची प्रकृती ही गंभीर आहे. वाशिमच्या राजुरामध्ये रात्रीच्या सुमारास गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि यामध्ये सात वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. ही धक्कादायक घटना वाशिममध्ये घडली आहे. राजुरा येथील सुनीता बोंढारे वय पंचेचाळीस, सात वर्षीय नातू चरण बोंढारेसह रात्री घरामध्ये असताना अचानक घरामध्ये आगीचा भडका उडाला आणि यामध्ये आजी आणि नातू आगीच्या विळख्यामध्ये सापडले होते. दोघेही भाजून गंभीर जखमी झाले आणि यामध्ये या चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. आजी ही गंभीर जखमी झालेली आहे. घरामध्ये आरडाओरड सुरू झाल्यानं शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत दोघांच्याही अंगावर पाणी टाकून विझवलेले आहे. दोघांनाही उपचारासाठी वाशिम येथील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती आहे.